अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. बघता बघता बघा श्रावण महिन्यातला चौथा सोमवारसुद्धा आलेला आहे. जर समजा तुम्हाला तुमच्या कोणत्या काही ना काही अडचणी असतील किंवा काही कारण असतील आणि त्या कारणामुळे जर तुम्हाला आत्तापर्यंत झालेल्या सोमवारची सेवा करती करता आली नाही, पूजा करता आली नाही, तर तुम्ही त्या ज्या सेवा आहेत त्या येणाऱ्या सोमवारीसुद्धा तुम्ही करू शकता. बघा, जवस ही या वेळेची शिवामूठ आहे आणि या एकवीस जवसांचाच आपल्याला चौथ्या श्रावणी सोमवारी एक उपाय करायचा आहे. नेहमीप्रमाणे तुम्ही चौथ्या सोमवारी महादेवांच्या पिंडीवर शिवलिंगावरती अभिषेक करा, पूजा करा, जेणेकरून श्रावण महिन्याचे संपूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला मिळेल. श्रावण महिन्याचे तीन सोमवार झाले आणि आता हा चौथा सोमवार आहे. जर तुम्ही मागच्या तीन सोमवारी काही व्रत वगैरे करू शकत नसाल, सेवा करू शकला नसाल, तर तुम्ही चौथ्या श्रावणी सोमवारी महादेवांची पूजा करू शकता. तर त्या श्रावणी सोमवारी आपल्याला काय करायचे आहे की ते मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेले आहेतच. सोमवारची पूजा कशी करावी, अभिषेक कसे करावे, मंत्र कोणता म्हणावा याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती आहे. सकाळी बघा सोमवारच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. शक्यतो या दिवशी तुम्हाला पांढरे वस्त्र जे आहेत ते परिधान करायचे आहेत. या दिवशी तुम्हाला जर शक्य झाले तर तुम्ही पांढरे वस्त्रच परिधान करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो काळे किंवा डार्क निळ्या रंगाचे कपडे जे आहेत ते तुम्ही परिधान करायचे नाहीत. त्यानंतर आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. घरासमोर छान अशी छोटी का होईना पण रांगोळी काढा. जितकं तुम्हाला घर स्वच्छ ठेवता येईल तितकं तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि मुख्य दरवाजा तर आपला खूपच महत्त्वाचा भाग असतो, त्यामुळे मुख्य दरवाजा पण तुम्हाला पुसून स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि मुख्य दरवाजावरती तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण आपली नेहमीची रोजची देवपूजा करतो ती देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. शिवलिंगाचा अभिषेक करायला जर तुम्हाला सकाळी जमत असेल तर सकाळी करू शकता, नाहीतर मग तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये शिवलिंगाची पूजा अभिषेक केलं तरीसुद्धा चालेल. ही पूजा तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकता किंवा जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही करू शकता. तर या श्रावणी सोमवारी, चौथ्या श्रावणी सोमवारी शिवमूठ जी आहे ती जवसाची आहे. शिवपूजन कसे करायचे हे आता आपण जाणून घेऊया. आपल्या देवघरामध्ये जी महादेवाची पिंड असते ती तुम्हाला घ्यायची आहे आणि जर समजा तुमच्या घरामध्ये अजूनपर्यंत शिवलिंग नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशीसुद्धा शिवलिंग घेऊन येऊ शकता आणि शिवलिंगाची स्थापना जी आहे ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. शिवलिंग हे प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच हवे. श्रावण महिन्यातला बघा प्रत्येक दिवस हा शुभच असतो, प्रत्येक दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे श्रावणातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही शिवलिंग जे आहे ते तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. असे केल्याने शिवशंकर महादेवांची सेवा ही आपल्याकडून होत असते आणि महादेव हे भोलेनाथ आहेत आणि ते आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवांची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे. त्यामुळे जर तुमच्या मंदिरामध्ये देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर ते तुम्ही उद्याच्या दिवशी आणून त्याची स्थापना जी आहे ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. प्रत्येक सोमवारी ज्याप्रमाणे आपण शिवलिंगाची पूजा करतो त्याप्रमाणेच तुम्हाला या सोमवारीसुद्धा शिवलिंगाची पूजा करायची आहे. धूप दीप लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर शिवलिंगाला तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि शिवलिंगाचे जे मुख आहे ते तुम्हाला उत्तरेकडे करायचे आहे. आणि तुम्हाला हे सर्व करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हे सतत म्हणत राहायचे आहे. तुम्हाला काय करायचे आहे की सर्वप्रथम शिवलिंगाला तुम्हाला पाण्याने अकरा वेळा अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने अकरा वेळा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा पाण्याने तुम्हाला अकरा वेळा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर शिवपिंड जी आहे ती तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. कारण ज्यावेळेस आपण पंचामृतांनी ज्यावेळेस स्नान घालत असतो ना त्यावेळेस शिवलिंग जे आहे ते थोडंसं तेलकट झालेलं असतं, त्यामुळे तुम्हाला शिवलिंग व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर समजा तुम्ही वेगळी पूजा मांडणार असाल, या ठिकाणी बघा मी एक पाट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती पांढरं वस्त्र अंथरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तामण घेतले. दीप या ठिकाणी मी अगोदरच प्रज्वलित करून घेतलेला आहे, कारण कोणतीही पूजा जी आहे ती आपण अग्निदेवाच्या साक्षीने करत असतो. त्यानंतर इथे मी जसं तुम्हाला सांगितलं की त्याप्रमाणे तिथे अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की ते तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग ठेवणार असाल तर ठीक आहे, नाहीतर मग जर ताटामध्ये सेपरेट पूजा मांडणार असाल तर त्या तुम्ही आपली जी मधली तीन बोटं असतात ना त्या मधल्या तीन बोटाने तुम्हाला शिवलिंगाला भस्म किंवा विभूती लावून घ्यायची आहे. तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही धोत्राचे फूल, फळ, बेल हे तुम्हाला शिवलिंगाला वाहायचंच आहे. बघा तुम्हाला बाकी काही जरी वाहायला नाही मिळालं तरीसुद्धा चालेल, पण बेल जे आहे ते तुम्हाला शिवलिंगावरती व्हायचेच आहे. आणि पांढरी फुलं ही महादेवांच्या पूजेमध्ये वापरली गेलीच पाहिजेत. या व्यतिरिक्त तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं की धोत्र्याचं फूल, फळ हे आपण महादेवांना अर्पण करू शकतो. शमी, गोकर्णीचे फूल असेल तर ते सुद्धा अर्पण करू शकतो. त्यानंतर कण्हेराचं फूल तुम्ही अर्पण करू शकता. यामध्ये तुम्हाला जे काही मिळेल ते तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करू शकता. किंवा तुम्हाला जर समजा पाच फळा फळे मिळाली ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. किंवा मग तुम्ही नैवेद्य म्हणून साखरेचा सुद्धा या ठिकाणी वापर केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे की शिवामूठ जी आहे ती तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि ही जी शिवामूठ आहे ती आहे जवस, ती तुम्हाला घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांचा कसा संभ्रम होतो की जवस म्हणजे फ्लेक्सीड, जिला आपण अळशीसुद्धा म्हणत असतो, त्याची आपण चटणीसुद्धा करून खाऊ शकतो. या जवसाचा वापर केसांच्या वाढीसाठी केला जातो.
या शिवामुठीसाठी हे जे जवस आहेत ना हे आपल्याला वापरायचे नाहीत. जवस कशाला म्हणतात हे मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवते. जव आणि जवस दोन्ही मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. या ज्या जव आहे त्याचा वापर तुम्हाला शिवामूठ म्हणून करायचा आहे. बघा, त्यानंतर काय करायचं आहे की जे जवस जव आहेत ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती दोन ते तीन थेंब तुम्हाला पाणी टाकायचं आहे. कारण शिवामूठ ज्या वेळेस वाहतो आपण त्यावेळेस ते ओली करूनच वाहायची असते, कोरडी शिवामूठ अर्पण करायची नसते. आणि शिवामूठ अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करे देवा. हा एक मंत्र म्हणायचा आहे. आणि दुसरा एक मंत्र आहे तो असा आहे, नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिनी शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. या मंत्राचं पठण करून तुम्हाला शिवामूठ जी आहे ती शिवलिंगावरती वाहायची आहे आणि शिव ही शिवामूठ वाहत असताना तुम्हाला ती तीन वेळा वाहायचं आहे आणि तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा जो शिवामुठीचा मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचाच आहे. शिवामूठ वाहून झाल्यावर तुम्हाला एकवीस जवसांचा जो उपाय आहे तो करायचा आहे. हे एकवीस जवस घेताना तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले जवस घ्यायचे नाहीत. हे एकवीस जवस तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुम्हाला देवी लक्ष्मीचा कमलात्मक कमलात्मक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. हा जो मंत्र आहे तो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. एकवीस जवसांचा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला मोजून सोळा वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे एकवीस जवस तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. हा जो उपाय आहे ना तो अगदी खूप साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करू शकतो, त्याचबरोबर आपल्याकडे असलेली लक्ष्मी टिकून राहावी यासाठी करू शकतो. बघा, देवी लक्ष्मीना ही खूप चंचल आहे, आज इथे आहे तर उद्या तिथे आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सर्व काही चांगले राहण्यासाठी आणि आपल्या धनामध्ये वाढ होण्यासाठी हा जो उपाय आहे तो आपल्याला नक्की करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला महादेवाची आरती करायची आहे. या दिवशी तुम्ही शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय जो आहे तो सुद्धा वाचू शकता, पठण करू शकता आणि शिवामुठीची कहाणी तर तुम्हाला न चुकता वाचायचीच आहे. बघा, शिवामुठीची जोपर्यंत कहाणी वाचत नाही तोपर्यंत हे व्रत पूर्ण होत नाही असे मानले जाते. या दिवशी तुम्ही शिवस्तुती हे जे काही आहेत हे सर्व तुम्ही वाचू शकता, ऐकू शकता आणि जर समजा तुम्हाला वाचायला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून सुद्धा हे ऐकू शकता. या महिन्यामध्ये तुम्ही जर आतापर्यंत महादेवांची सेवा केलेली नसेल आणि जर तुमची आत्ता करायची इच्छा असेल तरी बघा, या महिन्यातला प्रत्येक दिवस जो आहे ना तो अतिशय शुभ आहे. त्यामुळे सेवा करण्यासाठी प्रत्येक दिवस हा महत्त्वाचाच मानला गेला आहे. मागच्या गेलेल्या सोमवारी तुम्हाला सेवा करता आली नाही किंवा येणारे जे काही दोन सोमवार आहेत या दोन सोमवारी तुम्ही नक्कीच ह्या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. तुमच्याकडे आणखीन दोन सोमवार आहेत, त्यामुळे या ज्या सेवा आहेत ते तुम्ही नक्कीच करू शकाल. तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करून जर समजा ते तीर्थ तुम्ही तुमच्या घरामधील हट्टी मुलं, चिडचिड करणारी मुलं असतील, घरामध्ये व्यसनी माणसं असतील, त्यांना जर तुम्ही हे तीर्थ हे जे तीर्थ आहे ते प्यायला दिलं तर त्यांच्यामध्ये तुम्हाला नक्कीच चांगले बदल जे आहेत ते झालेले दिसतील. या दिवशी तुम्हाला शक्य झाले तर यथाशक्ती दान करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. दानाला बघावं खूप महत्त्व आहे. दान फक्त करायचेच आहे म्हणून तुम्ही नका करू. दान करताना तुम्ही ते अगदी तुमच्या मनापासून भक्तिभावाने करा आणि दान करताना नेहमी अन्न, वस्त्र, निवारा यापैकी तुम्ही काहीही करू शकता. दानाला खूप महत्त्व आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यानंतर तुमची पूजा जर समजा तुम्ही पूजा घरी केली असेल तर पूजेचं विसर्जन जे आहे ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायचं आहे. आणि जर तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण केलेले जे काही फळं आहेत, फुलं आहेत, फळं जे आहेत ते तुम्ही प्रसाद म्हणून घरी खाऊ शकता, पण फुलं, बेलपत्र हे जे काय आहे ते हे सर्व तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्हाला काय करायचं आहे की पूजा वगैरे हे करताना काढताना शिवलिंगाला तुम्हाला हात जोडून क्षमा याचना करायची आहे. महादेवांना अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे, हे देवा, हे भोळ्या महादेवा, मी अगदी साध्या मनाने तुमची सेवा केलेली आहे. माझ्या सेवा करत असताना माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर मला माफ करा. त्यानंतर तुमचं जे शिवलिंग आहे ते उचलून तुम्हाला त्यांच्या जागी ठेवून द्यायचं आहे आणि जो तुम्ही पूजेमध्ये नैवेद्य ठेवला होता, फळं ठेवली होती, तो तुम्ही घरामधील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. अशी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला चौथ्या श्रावणी सोमवारी शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिव शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ जी आहे ती एकवीस जवसांची आहे आणि तुम्हाला एकवीस जवसांचा पण या दिवशी उपाय अवश्य करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकसुद्धा व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.